चौदा डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. पेठवडगाव इथं लोक अदालत होणार आहे. न्यायिक दावे असणाऱ्या या परिसरातील नागरिकांनी तडजोडीसाठी पुढे यावं असं आवाहन पेठवडगाव इथले दिवाणी न्यायाधीश एल एम पठाण यांनी केलंय. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण आणि Kolhapur जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून पेठवडगाव इथं लोक अदालत आयोजित करण्यात आली आहे. चौदा डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं कामकाज पेठवडगाव इथं चालणार आहे. सकाळी साडे दहा पासून चार वाजेपर्यंत लोक अदालतीचं काम चालणार आहे. न्यायालयात प्रलंबित दावे मार्गी लावण्यासाठी आणि हे दावे आपसात तडजोडीनं मिटवण्यासाठी पुढे यावं असं आवाहन कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश एल एम पठाण यांनी केलंय.
सर्व पेठवडगावमधील नागरिकांना आवाहन करतो की येणाऱ्या चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पेठवडगाव न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. या लोक अदालतीमध्ये आपण आपले दिवाणी किंवा फौजदारी जे की कॉम्प्रोमाइज होण्यासारखे जे प्रकरण आहेत किंवा दाखलपूर्व प्रकरणे आहेत, हे सर्व प्रकरणे आपण आपापल्या पातळीवरती समझोता करून निकाली काढू शकता. आणि त्याच पद्धतीनं दिवाणी असतील, फौजदारी असतील, कौटुंबिक आहेत, ज्याच्यामध्ये की कॉम्प्रोमाइज होऊ शकतं, असे सर्व प्रकरणं आपण या राष्ट्रीय लोक अदालतीच्या माध्यमातून न्यायनिवाडा करून घ्यावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.